अनियंत्रित कार झेरॉक्सच्या दुकानात घुसून तीन जणांना जखमी केल्याची घटना आज शुक्रवारी सकाळी 7:15च्या सुमारास चंद्रपूर शहरातील SP कॉलेजजवळ जनहित झेरॉक्सच्या सेंटरमध्ये घडली. या अपघातात दुकान चालकासह दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. मिळालेल्या माहितीनुसार रोज नेहमीप्रमाणेच महेंद्र धकाते यांनी आज सकाळी आपलं दुकान उघडलं होतं. झेरॉक्सचं दुकान असल्याने SP कॉलेजचे विद्यार्थी झेरॉक्स काढायला येतात. आज शुक्रवारी सकाळी दोन विद्यार्थी जनहित झेरॉक्सच्या सेंटरमध्ये झेरॉक्स काढायला आले होते. याच दरम्यान रस्त्यावर उभ्या असलेल्या दोन विद्यार्थ्यांना एका अनियंत्रित कारने धडक देऊन कार थेट दुकानात शिरली. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तिघांना तात्काळ रुग्णालयात दाखल केले. सध्या तिघांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.
झेरॉक्सची इथं झेरॉक्स काढत होता माझा भाऊ. तिकडून गाडी आली, ते मुलं दोन उभे होते, त्याच्या अंगावर त्याच्यावर असे पूर्ण डायरेक्टच गाडी झेरॉक्सच्या दुकानामध्ये घातली आणि मुलांना, दोन मुलांना लागलं, माझ्या भावाला पण लागलं. त्या मुलांचं पायाला खूप दुखापत झाली आहे.
मध्ये होती चहा पेत, जसा आवाज आला तसंच मी बाहेर निघाली. निघाल्याबरोबर हे मुलं बसले होते, रक्त धांबड. मी म्हणले का होय? ते म्हणे गाडी आली, गाडी ढोस मारली. माझ्या मुलाचं पाया एक पायावरून गेली तर बोटं ना हे झाले आहे. तेव्हाच मी माझी कंबर लागून गेली. मी काही बोलू शकत. मला पूर्ण माझी भरपाई पाहिजे.
आम्हाला भरपाई पाहिजे.
मला
पूर्ण भरपाई.
हां, त्या तिघांची पण.
पूर्ण पूर्ण भरपाई पाहिजे. 1-1.5 लाखाचा माझा नुकसान झाला आहे माझ्या दुकानाचा.
हं, हं.
त्या मुला दोन मुलं आहे बिचारे बाहेर गावचे आहे, त्याची भरपाई पूर्ण पाहिजे.